भारत विरुद्ध इंग्लंड मालिका केव्हा? पहा मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, आताच ऑस्ट्रेलियाचा दौरा संपला, यामध्ये भारताचा लाजिरवाणा पराभव झाला. तर आता भारत विरुद्ध इंग्लंड या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर या मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये पाच टी ट्वेंटी आणि तीन वन डे सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. तर बावीस जानेवारीपासून या साम मालिकेला सुरुवात होणार आहे. तर पहिला सामना बावीस जानेवारी रोजी होणार आहे. तर सामन्याचे वेळापत्रक आपण पाहूया. तर पहिला टी ट्वेंटी सामना बावीस जानेवारी रोजी कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाईल. तर दुसरा टी ट्वेंटी सामना पंचवीस जानेवारीला चेन्नईच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर तिसरा टी ट्वेंटी सामना अठ्ठावीस जानेवारीला राजकोटच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर चौथा टी ट्वेंटी सामना एकतीस जानेवारीला पुणेच्या मैदानावरती खेळवला जाईल आणि पाचवा टी ट्वेंटी सामना दोन फेब्रुवारीला मुंबईच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर ही टी ट्वेंटी मालिका संपल्यानंतर तीन वन डे सामन्यांची मालिका होणार आहे. यामध्ये पहिला वन डे सामना सहा फेब्रुवारी रोजी नागपूरच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर दुसरा वन डे सामना नऊ फेब्रुवारी रोजी कटकच्या मैदानावरती खेळवला जाईल. तर तिसरा वन डे सामना बारा फेब्रुवारीला अहमदाबाद या ग्राउंडवरती खेळवला जाईल. तर वन डे मालिका ही भारताच्या चॅम्पियन ट्रॉफीच्या दृष्टीने खूप महत्त्वाची मालिका असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंडिया बा इंग्लंडचा पराभव करेल का? का इंग्लंड भारतात येऊन भारताचा पराभव करेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच मराठीतून क्रिकेटच्या घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.